अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.
वारकऱ्याला भगवे कपडे नाही सांगितले, वारकऱ्याला सफेद शुभ्र कपडे सांगितले. त्याचं कारण आहे वारकऱ्यांवर संतांनी खूप मोठी जबाबदारी दिलीत महाराज. कारण जे सफेद कपडे तुम्ही घालतात त्याच्यावर एक जरी डाग पडला तर तो कपडा लगेच धुवायला टाकतो. त्याप्रमाणे तुमचं अंतरंग सुद्धा सफेद शुभ्र असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते फार महत्त्वाचं आहे महाराज. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं कर्म उत्तम करायचं असेल ना तर तुमची नीतिमत्ता चांगली ठेवा. मी नेहमी सांगत असते, उत्तम कर्म करण्यासाठी 3 तास पूजा नाही केली तरी चालेल, 2च मिनिट करा, पण ते अंतर्भावापासून करणं फार गरजेचं आहे. जीवनामध्ये उत्तम प्रकारचं कर्म करायचं असेल ना महाराज तर सगळ्यात महत्त्वाचं, यदा कदाचित एखाद्याविषयी चांगलं बोलता आलं नाही ना तर 100% बोलूच नका, काही आग्रह नाही, पण त्याच्याबद्दल निदान वाईट तरी बोलू नका महाराज. 2 तास कीर्तन व्हायचा उशीर आहे की त्याच कीर्तनकाराचं लगेच कुटाळं करायला बसतात माणसं. हे विशेष आहेत महाराज. मला सांगायचं आहे काय, 2 तासामध्ये यदा कदाचित त्या कीर्तनकाराचं कुटाळा आपण करत असाल तर इतक्या दिवसाचा परमार्थ आपला काय कामाचा आहे. म्हणून मानवी जीवनामध्ये कधीच कुणाची निंदा करू नका, हे उत्तम प्रकारचं कर्म आहे. सत्कर्म माणसाला जीवनामध्ये करायचं असेल ना महाराज तर सगळ्यात महत्त्वाचं जिवंतपणी आईबापाचं अंतःकरण दुखवू नका. याच्यापेक्षा सत्कर्म दुसरा असू शकत नाही, अजिबात असू शकत नाहीत महाराज. एखादा माणूस आहे 40-40 माळी गळ्यात आहेत महाराज. एखादा माणूस आहे फुशारकीने सांगत असतो की मी एवढ्या वाऱ्या केल्या आणि एवढ्या माळी घातल्या, पण यदा कदाचित तो त्याच्या आई आणि वडिलांशी व्यवस्थित बोलत नसेल तर त्याचा किती वाऱ्या करून उपयोग नाहीत महाराज. आपण किती कीर्तन करतोय पण आपल्या आईबापाशी कसं वागतोय याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आणि आईबाप खूप महत्त्वाचे. सध्या मुलं सहज विचारतात महाराज की तुम्ही आमच्यासाठी काय कमवून ठेवलं, काय महाराज हे विश्व दाखवणारे माता पिता आहेत महाराज. आणि आईबापाशिवाय नाही महाराज कोणीच नाही. तुम्हाला एक सांगू, बाप आणि आई काय असते ना, जोपर्यंत आपली आई जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला आईचं महत्त्व कळत नाही. जोपर्यंत आपले वडील जिवंत आहे तोपर्यंत वडिलांचं महत्त्व कळत नाही. आणि एकदा वडील गेले जीवनातले की त्यांचं महत्त्व कळायला लागतं. पण कळून काय उपयोग आहेत महाराज, कदाचित त्या वडिलांना आणण्याचा जरी प्रयत्न केला तरी गेलेले वडील आपण आणू शकत नाही. म्हणून आईबाप किती महत्त्वाचे, निदान आईबाप कळाले पाहिजे. काय असतात आईबाप महाराज. मी एक प्रसंग नेहमी सांगत असते महाराज. एक शिकारी शिकार करण्यासाठी निघाला. त्याने विचार केला, ज्या बाणाने आपल्याला ज्या प्राण्याची शिकार करायची आहे तो प्राणी मात्र मुळताच गेला पाहिजे, मेला पाहिजे असं त्यांनी ठरवलं आणि घरून निघताना एक विषाची डब्बी सोबत घेतली, बाण घेतले आणि निघाला शिकारीसाठी. त्यानं काय करायचं, तो जो बाण आहे त्या बाणाचं टोक त्या विषात बुडवायचं आणि मग मात्र सोडायचं असं त्याने ठरवलं. ठरवल्याप्रमाणे तो निघाला. निघाल्याच्या बरोबर ती बाटली काढली, त्या विषाच्या बाटलीमध्ये ते बाणाचं टोक बुडवलं आणि तो बाण सोडला. सोडल्याबरोबर कुणा प्राण्याला न लागता, कुणा पक्षाला न लागता तो बाण लागला एका झाडाला. आणि झाडाला लागल्याबरोबर संपूर्ण झाड सुकायला लागलं महाराज, पालवी गळायला लागली, संपूर्ण झाड सुकून गेलो, सगळं झाड सुकलं. पण त्या झाडाच्या मुळाला डोली होती आणि त्या डोलीमध्ये पोपट राहत होता महाराज. तो पोपट त्या डोलीमध्ये राहत होता. त्या पोपटाला कळालं हो, संपूर्ण झाड सुकतंय, पालवी गळते, सगळी पालवी गळताना पाहिली, झाड सुकताना पाहिलं आणि त्या पोपटानं अन्न पाण्याचा त्याग केला महाराज. अन्न पाणी सोडून दिलं. तो पोपट त्या डोलीमध्ये राहू लागला. पण ते इंद्रदेवाला कळालं. इंद्रदेवाने विचार केला, अरे हा पोपट अन्न पाण्याचा त्याग करून या डोलीमध्ये का राहतोय? झाड तर संपूर्ण सुकून गेले, पालवी गळालेली आहे. इंद्रदेवाला वाटलं आपण त्याला विचारावं नेमकं याच्या मनात काय आहे. म्हणून इंद्रदेवाने ब्राह्मणाचा अवतार घेतला आणि ब्राह्मण स्वरूपामध्ये त्या पोपटाच्या जवळ आले. त्या डोलीतल्या पोपटाला विचारलं, का रे पोपटा, ज्या झाडाच्या डोलीत तू राहतोय, ज्या झाडाच्या मुळात तू राहतोय, त्या झाडाची तर सगळी पालवी गळायला लागली रे, सगळी पालवी गळून गेलीत रे, ते झाड संपूर्ण सुकून गेलं रे, त्या झाडामध्ये प्राण राहिलेला नाही, आणि तो अन्न पाण्याचा त्याग का केला? त्या पोपटानं गोड उत्तर दिलं, ज्यानं लहानपणापासून मला सांभाळलेलं आहे आणि आता मात्र त्याची पालवी गळाली, ते सुकून गेलं आणि अशा या अवस्थेमध्ये मी त्याला सोडून जाणं हे मला शोभा देत नाही. महाराज पक्ष्यांना कळालं, काय विशेष आहे, पक्ष्यांना कळालं मी त्याला सोडून जाणं हे मला शोभा देत नाही. आणि तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी मग त्यानं सांगितलं, तुम्ही इंद्रदेव आहात हे मला कळून चुकलंय. इंद्रदेवाला विशेष वाटलं, अरे एका झाडासाठी सुद्धा अन्न पाण्याचा त्याग करणारा हा पक्षी, आनंद वाटला, अरे किती निर्मळता आहे तुझ्या मनामध्ये, आता मला सांग, तुझी सेवा पाहून मी प्रसन्न झालो, तुला काय लागतंय ते मागून घे. पोपटानं सांगितलं, इंद्रदेवा मी जे मागेल ते तुम्ही मला द्याल का? 100% देणार आहे, बोल काय लागतंय तुला? पोपटानं सांगितलं, फार काही नको, पण ज्या झाडानं मला लहानसी मोठं केलं त्याला तुम्ही पुन्हा परत त्याचं आयुष्य द्या, याच्या पलीकडे मला काहीच नको. हे पोपटाचं मागणं होतं. अर्थात मला एकच सांगायचं होतं, पक्षाला कळालं की आईबाप, पक्षाला कळालं ज्यानं मात्र लहानपणापासून आपलं संवर्धन केलंय त्याला मात्र अशा वयात सोडणं मात्र योग्य नाही. पण माणसांना कधी कळेल याचाच हेवा मला वाटतोय महाराज. बऱ्याच माणसांना कळत नाही की आईबाप काय असतात. म्हणून मी नेहमी सांगत असते, मातृत्व आणि पितृत्व हे अत्यंत महत्त्वाचं नातं आहे. म्हणून आईवडील कळाले पाहिजे.
निराकार ओस दिशा येथे इच्छा पुरत असे. महाराज इथे प्रत्येक इच्छा पूर्ण होत असतात. जिथे तुम्हाला निराकार दिशा दिसतात तिथे इच्छा पूर्ण करणारे फक्त संत असतात. मी का सांगते याचं कारण एक आहे, कारण संतांचं मंदिर तुमच्या गावात आहे आणि यदा कदाचित तुम्ही जी जी इच्छा कराल ती इच्छा पूर्ण होणार आहे. मगाशीच येता येता चर्चा झाली तेव्हा प्रल्हाद महाराज म्हटले गावातल्या प्रत्येकाची इच्छा पूर्ण करणारे असे आमचे श्याम महाराज संत होते. महाराज एवढं सोपं नाही आहे, म्हणून तुम्ही कुठलीही इच्छा करा ती पूर्ण करणारे फक्त संत असतात महाराज. जिथे निराकार दिशा दिसतात, जिथे माणूस दिशाहीन दिसतो, जिथे रस्ता सापडत नाही त्या चांगल्या रस्त्याला लावण्याचं काम हे संत करत असतात. पण संतांच्या संगतीत राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. संतांच्या संगतीत राहिलं पाहिजे. मी नेहमी सांगत असते, फार 40 मित्र नसले तरी चालेल महाराज, अजिबात नका करू. 40 मित्र नसले तरी चालेल, एकच असावा, पण तो माळकरी असणं अत्यंत गरजेचं आहे. तो माळकरी असला पाहिजे, कारण चांगल्या माणसाची संगत सहसा होत नाहीत महाराज. चांगल्या माणसाची संगत होण्याकरता फार मोठं सौभाग्य असावं लागतं. मी प्रल्हाद महाराजांना खूप महाराज भाग्यवान समजते बरं का. कारण सांगू का, इतकं भाग्यवान समजते कारण मी नेहमी तुमचे स्टेटस जर बघितले तर कायम शास्त्री महाराज तुमच्या सोबत पाहते. काय महाराज, काय तुम्ही पुण्य केलं असेल तुमचं तुम्हालाच माहिती आहे. एवढं सोपं नाहीत ना महाराज, एवढं सोपं नाही. मी सुद्धा कधी कधी वाटतं, मलाही वाटतं बरं का शास्त्री महाराजांचं दर्शन मला घडावं, पण तुम्ही किती भाग्यवान आहे की निदान शास्त्री महाराजांच्या कायम संगतीत आहे, हे तुमचं खूप मोठं सौभाग्य आहे, खूप मोठं सौभाग्य आहे. आणि यदा कदाचित त्याच्याही पेक्षा सौभाग्य सांगू का, तुमच्या गावाला शास्त्री महाराजांनी भगवान महाराजांची मूर्ती द्यावी, किती मोठं भाग्य आहे, किती मोठं भाग्य आहे. म्हणून संतांची संगत वाया जात नाही. म्हणून जीवाला संगत असावी, ती संतांची संगत असावी. संतांच्या संगतीत किती सुख आहे महाराज वर्णन करतात. संत संगतीचे काय सांगू सुख आपणा पारिखे नाही तेथे. म्हणून आपल्या तुमच्या आमच्यासारखं तिथं नाही. कदाचित संतांच्या संगतीमध्ये सुख आहे, पण ते सुख करण्याकरता महाराज तो जो जीव आहेत ना तो अत्यंत निर्मळ असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. संतांची संगत घडण्याकरता अंतरंग निर्मळ असणं फार महत्त्वाचं आहे. जर तो शुद्ध असेल तरच.
एवनी गोपाळ राहे ते एवनी गोपाळ राहे ते
गोपाळ
एवनी गोपाळ
तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, एवनी गोपाळ राहे राय, एवनी गोपाळ राहे ते चित्त
करारे निर्मळ, एवनी गोपाळ राहे ते, येऊनी गोपाळ राहे तेथे.
क्या बात है. तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, येऊनी गोपाळ राहे तेथे. तिथे गोपाळ राहत असतो, तिथे संत राहत असतात, पण त्याच्यासाठी चित्त निर्मळ करणं फार गरजेचं आहे. मानवी जीवनामध्ये माणसाला जर परमार्थ करायचा असेल तर त्याच्याही पलीकडे त्याच्याकडनं कर्म व्यवस्थित घडले पाहिजे, तेव्हा परमार्थ होत असतो. आणि माणसाला जर कर्म चांगले करायचे असेल तर फार 12 वर्ष तपश्चर्या करायची अजिबात गरज नाहीत महाराज. मी नेहमी सांगत असते, फार जप तप तपश्चर्या करायच्या भानगडीत पडू नका. चारीधामची यात्रा नाही केली तरी चालेल, पण जीवाला जीवनामध्ये जर उत्तम प्रकारचं कर्म करायचं असेल तर मी नेहमी सांगत असते, माणसाने सगळ्यात पहिल्यांदा स्वतःची नीतिमत्ता चांगली ठेवली पाहिजे. कारण ज्याची नीती चांगली त्याची मती चांगली, ज्याची नीती आणि मती चांगली तो सद्गतीला प्राप्त होत असतो. म्हणून माणूस नीतिवान असला पाहिजे, नीतिमत्ता चांगली पाहिजे. तुम्ही बाह्य रंगाने किती शुभ्र कपडे घालता त्याला अजिबात महत्त्व नाहीत महाराज. तुमचं अंतरंग किती शुभ्र आहे याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे.
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.